ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या नावानं बनावट अकाउंट, संशयित वडूज पोलिसांच्या ताब्यात. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रोफाईल फोटोचा गैरवापर करून बनावट फेसबुक अकाउंट तयार करत फसवणुकीचा प्रयत्न करणाऱ्या एका संशयिताला वडूज पोलिसांनी अटक केली आहे. संशयितानं फेक अकाउंटद्वारे महिला व नागरिकांना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवल्या. त्यानंतर पैसे व मोबाईल नंबर मागणारे मेसेज पाठवण्यात आले. ग्रामविकास मंत्री यांच्या सोशल मीडिया प्रसिद्धी प्रमुख शेखर पाटोळे यांनी तातडीनं वडूज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. सायबर विभागाच्या मदतीनं तपास करून संशयित वैभव पोपट पाणसकर, राहणार गोपूस, तालुका खटाव याला ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी त्याच्याकडून वापरलेला मोबाईल जप्त केला असून पुढील तपास सुरू आहे. याबाबत पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे काय म्हणाले पाहू.
नमस्कार, मी P I Ghanshyam Sonawane, Vaduj police station. दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी महाराष्ट्र राज्याचे अ, ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री माननीय नामदार श्री जयकुमारजी गोरेसाहेब यांचे अ, प्रसिद्धी प्रमुख शेखर पाटोळे यांनी अ, आमच्या पोलीस स्टेशनला एक तक्रारी अर्ज दिला होता की माननीय मंत्री महोदयाचं प्रोफाईल पिक आणि अ, त्यांच्या नावे बनावट अकाउंट तयार करून आणि त्यांचे फोटोचा गैरवापर करून एका अज्ञात इस्माने अ, काही महिलांना मेसेंजरद्वारे मेसेज पाठवलेले आहे. तसेच सोशल मीडियाच्या इतर माध्यमाद्वारे देखील तो अ, बनावट प्रोफाईल तयार करून इतरांच्या संपर्कात आहे किंवा इतरांना प्रभावित करण्याचं काम करत आहे. त्या प्राप्त अर्जाच्या अनुषंगाने आम्ही अ, सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय Tushar sir Tushar Doshi sir, additional S P madam Vaishali Kadukar madam यांच्या अ, दहिवडी विभागाचे S D P O Ranjit Sawant sir यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर सेलच्या मदतीने आम्ही डिटेल्स तांत्रिक अ, माहिती कलेक्ट करून त्या अ, माहितीच्या आधारे एका इस्माला ताब्यात घेतला असता त्या इस्माचं नाव वैभव पोपट पानसकर, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार गोपूस, याला सूर्याची वाडी या ठिकाणाहून ताब्यात घेतला असता अ, त्यांनी बनावट अकाउंट अ, तयार करून माननीय मंत्रीद्वयाचा प्रोफाईल पिक वापरून काही महिलांना व काही इस्मांना इस्मांकडे पैशाची मागणी केली आहे, तर काही महिलांना अ, वेगळ्या उद्देशाने, चुकीच्या उद्देशाने प्रभावित करण्याचं काम केलेलं आहे. त्या संदर्भाने पोस्टे अ, म्हसवड या ठिकाणी देखील अ, माननीय मंत्री महोदयाचे स्वीय सहाय्यक अभिजित काळे यांनी दिलेल्या तक्रारी अर्जावरून गुन्हा नोंद झालेला आहे. तो गुन्हा I T ऍक्टने दाखल झालेला असल्यामुळे त्याचा तपास देखील आमच्याकडे देण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीला आम्ही अ, आज रोजी ताब्यात घेतला असून पुढील कायदेशीर कारवाई अ, करत आहोत. तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालू असून त्या तपासामध्ये इतरही आणखी जे आरोपी आहेत, जे सोशल मीडियाचा ऍक्सेस कोणाला दिलं होतं, त्याचे सिम कोणाच्या नावे आहे, त्याच्यानंतर याच्या पाठीमागे अ, दुसरं काही राजकीय षडयंत्र अ, असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी हे चुकीच्या उद्देशाने माननीय मंत्री महोदयाला बदनाम करण्यासाठी जे काही याच्यामध्ये अ, आरोपीचा सहभाग आहे त्या सर्वांना आम्ही डेफिनेटली बिहाइंड बार करणार किंवा त्यांना या गुन्ह्यामध्ये अ, अटकेची कारवाई करण्यात येईल.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.